Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. एवढा हतबल मुख्यमंत्री कधीच पाहिला नाही अशा शब्दात Uddhav Thackeray यांनी फडणवीसांवर टीका केली. Manikrao Kokate यांचं कृषी खातं बदलून थेट क्रीडा खातं देण्यात आलं, त्यावरून Uddhav Thackeray यांनी ही टीका केली. इतकंच नाही तर कोकाटेंना दिलेल्या क्रीडा खात्यावरून सुद्धा रमी खेळणारा माणूस क्रीडा मंत्री झाला अशी टीका Uddhav Thackeray यांनी केली.
आता तर आज कार्टून आलेलं आहे की कदाचित रमी आणि तीन पत्तीला ऑलिम्पिकमध्ये आता मागणी होईल, कारण पहिल्या प्रथम जो विषय ज्याचा आहे त्याच्याप्रमाणे खातं दिलं असावं, म्हणजे नाहीतर त्यांना कृषी खातं त्यांचं खातं नव्हतं, कृषी शेतकऱ्यांची काय थट्टा आणि मस्करी करत होते, पण रमी खेळणारा माणूस क्रीडा मंत्री झाला. म्हणजे हे असं सगळे सरकार चाललेलं आहे. ही सगळी भ्रष्टाचाराची यांची जी काय आता उघडे झालेले विद्रूप चेहरे आहेत हे सुद्धा आपल्याला लोकांसमोर न्यावे लागतील. त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध आता आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. एवढे हतबल मुख्यमंत्री मी आतापर्यंत कधी पाहिले नव्हते. हतबल, कोणी कोणाला जाबच विचारू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट त्यांनी एक कसं केलेलं आहे की एखाद्या गोष्टीत मी म्हणजे कुठून तरी डायरेक्ट त्रास द्यायचा, मग मध्यस्थी करून मी कसं तुमचा कैवारी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे तुम्हाला आयुष्य समाधानाने चाललं त्याच्यात मुद्दामून कोणाकडनं तरी त्रास द्यायचा आणि त्रास दिला का मग तुम्ही त्यांच्याकडे गेलात का मग ते सगळं मिटवून टाकायचं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता बुरखा त्यांचा फाटलेला आहे, तो लोकांसमोर आता आणण्याची गरज आहे.